राम राम मंडळी, मी राष्ट्रीय मानव अधिकार एवं आर टी आय जागरूकता संघटन भारत सरकार भारत द्वारा जिल्हा सचिवपदी नियुक्ती माझी झालेली आहे. मी आहे विनोद सपकाळे. तर आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये खालील उपक्रम राबवत आहे, ज्यामध्ये कार्डधारकांना आम्ही कुटुंबातील सर्व मेंबर सर्व सदस्यांना मोफत चष्मे तसंच मोफत डोळे तपासणी आणि चष्मे ऑल फॅमिलीला, तसंच गरजू लोकांना एक मिनिट, आपत्कालीन सुविधा, नेत्र तपासणी सुविधा, भुकेल्यास भोजन, गरीब व गरजू लोकांना कपडे, गरीब मुलांना शिक्षण साहित्य व अंध अपंगांना मदत, तसेच पूर्ण फॅमिलीसाठी मोफत चष्मे, रक्तदान, गरजूंना रक्तसेवा देणे, चोवीस तास ॲम्ब्युलन्स, अंतिम विधीसाठी अंतिम संस्कारासाठी मदत करणे, गरीब व रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ल्यानुसार औषधी उपलब्ध करून देणे, या प्रकारच्या अनेक सुविधा आपल्याला मानव सेवा मानव राष्ट्रीय मानव अधिकारी एवं आर टी आय जागरूकता संघटन भारत द्वारा जिल्हा सचिव मी आणि विनोद गुदा सपकाळे आणि प्र युवा प्रदेशाध्यक्ष श्रीराम बोरसे सर या प्रकारे देणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
ही ऑफर फक्त गुरुकृपा ऑप्टिकलवर आहे, जळगाव.
बरोबर, जळगाव.